जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पाटसवरून पुढे रोटी घाटात जात असताना पाटस येथील सर्व युवा तरुण या पालखी सोहळ्याला घालवण्यासाठी पाटस या ठिकाणी आले होते. रामकृष्ण हरी. कस काय झाली पालखी? कार्यक्रम झाले का गावात? जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा दौंड तालुक्यातून बारामती तालुक्यात प्रवेश करत असताना दौंड तालुक्याचे तहसीलदार मान्य अरुणजी शेलार साहेब हे पालखीच्या सोबत आहेत आणि दौंड तालुक्यातून बारामतीच्या बाउंड्रीपर्यंत सोडवण्याची जबाबदारी त्यांनी पूर्णपणे स्वीकारून आज दौंड तालुक्यातून पालखी बारामती तालुक्यात पोच करत आहेत. रामकृष्ण हरी. काय सांगाल भाऊ?
यावेळी भाविकांचा जो उत्साह आहे तो अत्यंत अद्वितीय असा आहे. यावेळी सुदैवानं पावसाने देखील चांगली साथ दिलेली आहे. त्यामुळं यापूर्वी झालेल्या पावसामुळं लोकांची जी शेतीची कामं आहेत ती उरकून लोक या वारीसाठी मोठ्या संख्येने सामील झालेले आहेत. आणि हा 3 दिवसाचा जो सोहळा आहे तर तो सर्व तालुका प्रशासनाच्या माध्यमातून आम्ही चांगल्या पद्धतीने हातभार लावण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि आज संध्याकाळी आम्ही बारामतीकडे पालखी सुपूर्द करणार आहोत.
रामकृष्ण. दौंड तालुक्याचे तहसीलदार हे सहपरिवारासंघ पालखी सोहळ्यामध्ये सहभागी झालेले होते. आज आपण रोटी घाट या ठिकाणी आहेत. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रोटी घाटातून पुढं वाटचाल करत आहे. रोटी घाटामध्ये दुपारची न्याहारी करून या ठिकाणी जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पुढं मुक्कामासाठी वाटचाल करत आहे.
जाईल तिथं का? चला पुढे जाऊ.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा रोटीपासून पुढे वाटचाल करत आहे. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
कशी काय चालली दिंडी?
एकदम मजेत.
आता पुढचा प्रवास कसा?
प्रवास किती पण असू दे, वारकऱ्यांना काय नाही वाटत प्रवासाचं.
देहूपासून तुमची दिंडी येते?
बरोबर.
काय दिंडीचं नाव आहे?
भंडारा डोंगर श्री क्षेत्र देवगाव.
किती लोक आहेत दिंडीमध्ये?
आता 400 लोक आहेत.
बरोबर. दिंडीचा सोहळ्याचा अनुभव काय सांगाल?
या सोहळ्यासारखा अनुभव कुठंच नाही. हा सुख सोहळा स्वर्गी पण नाही.
दिंडी चालू असताना तुमच्यातले काही वारकरी लोक आहेत, यांच्याकडून कुणाला काही त्रास वगैरे काय असं काही जाणवलं?
हां. नाही, त्रास वगैरे काय नाही, मेडिसिन असतं.
पावसाचं प्रमाण कसं आहे यंदा?
पाऊस पुण्यापर्यंत पाऊस होता, पुण्यापासून कमी आहे.
हां, म्हणजे यावेळी जरा सुरळीत दिंडी चालू आहे, प्रवास व्यवस्थित होतोय.
एकदम एकदम एकदम. पाऊस असू, ऊन असू, काही असू, काही नाही, वारकऱ्यांना काय फरक पडत नाही.
मग दुपारची न्याहारी तुमची या ठिकाणी रोटी घाटामध्ये, रोटी घाट पार करत असताना कसा प्रसंग वाटला तुम्हाला?
बरोबर. रोटी घाटात. घाटातनं तर काय, रोटी घाट हा परंपरेपासनं घाट आहे, आजही येतो, इथून पुढेही राहील.
चालू आहे. मग ही पंगत तुमच्या दिंडीच्या माध्यमातून केली जाते का कोणी?
नाही, पंगतदार असतात ना.
पंगतदार असतात. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा आज वरवंड या ठिकाणी मुक्काम करून पुढे वाटचाल करत असताना रोटी घाटामध्ये दुपारची न्याहारी या रोटी गावामध्ये केली जाते आणि घाट पार करून आल्याच्या नंतर सर्व वारकरी बांधव अशा या पटांगणामध्ये पंगत घालून भोजनदान घेत असतात. रामकृष्ण हरी. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळा पालखी या ठिकाणी दुपारची न्याहारी घेत आहे आणि भंडारा गावची ही दिंडी रस्त्यावरती पालखी न्याहारी सुरू आहे. वरवंडचा मुक्काम पार पाडल्याच्या नंतर रोटी घाट पार करून हा वारकरी समुदाय सगळा रोटी घाटाच्या पठाऱ्यावरती दुपारचं भोजनदान आणि दिंडीचा सोहळा आनंद घेत असतात. या ठिकाणी सर्व माळावरती दुपारचं भोजन घेतलं जातं.
नामविन संसार हरी माया जाय हरिविन.
रामकृष्ण हरी.
हरिपाठाने बरंच काय काय लिहिले. हरिपाठात त्यांनी सांगतात नामाविना अपूर्ण संसार. हात करा सगळ्यांनी हात.